चला मंडळी, मी आलो होतो रात्री संभाजीनगरला भाजी मंडीमध्ये, भाडं होतं आपल्याला या मित्राच्या अद्रक घेऊन. हे पाच संभाजीनगरची भाजी मंडी, आम्ही आलो होतो इथं अद्रक घेऊन. हे पहा किती गर्दी आहे, एकच गल्ली आहे ही तरी, आज लय मोठी मंडी आहे. हे बा इकडं बी आज काही आमच्या अद्रकीची हराशी झाली नाही. मी आलो होतो राती, पाहू काय भाव जाते अद्रक. बा मंडळी, केवढी मोठी भाजी मंडी आहे संभाजीनगरची, हे पाहू शकता. इकडे बी गर्दी आहे,
इधर से जाना पड़ेगा.
लय मोठी मंडी आहे सेठ.
रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस रुपये, बारह सौ पच्चीस रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास.
ये कितने का ये?
नऊ आहे, नऊ. नऊ का ही नऊ का? नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे, नऊ आहे, नऊ. दो पाँच सौ. बोलो भाई, पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ पचास रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ पचास रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ पचास रुपये.
बोलने वाले, बोलने वाले दो, बोलने वाले दो.
एक हजार रुपये, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये.
माल देखो भैया, माल ए पलटा पलटा, पूरी पलटा,
बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास, बारह सौ.
पलटा पूरी
बघ टमाटे शंभर रुपये कॅरेट विकू राहिलं मंडळी इथं, काहीच भाव नाही टमाट्याला. मंडी आहे संभाजीनगरची. मंडळी आपण झाली होती अद्रक विकणं, आपण चाललो आता इथून घरी. हे पाहू शकता तुम्ही, आता आपण आहे सध्या क्रांती चौकात. मंडळी आम्ही चाललो घरी आणि आता आम्ही चाललो शेंद्रा एम I D सीतून, कारण का आम्हाला वाचायचा आहे टोल नाका. शंभर रुपये कुठे जाता जायला फुकट. चला मंडळी, मी लागलो होतो आता हायवेवर, जालना संभाजीनगर जालना हायवे. आपल्याला जायचं आहे जालना, जालन्याहून घरी. हे पाहू शकता तुम्ही, हायवेवर चालू आहे आपली गाडी आता.